रंका, बंका आणि वंका हे कुंभार समाजामध्ये जन्मालेले तीन महात्मे. विठाकडे हे सोन्याचं कडे न जाणो, हा, येतच राहते. न जाणो वंकाचं आणि बंकाचं त्याच्याकडे लक्ष जाईल आणि ते हे कडं उचलीत येईल. म्हणून त्या रंकानं काय केलं माहिती का नाही? अशी माती उचलली आणि त्याच्यावर टाकली. पुढे गेले, वंकानं पाहिलं आपले मालक का का वाकले असतील, आणि बंकानं पाहिल्याच्या नंतर पाहता तर तिथं सोन्याचं कडं. ते म्हणजे न जाणो ही घाण, ही घाण आपली मुलगी उचलणार नाही, म्हणून पुन्हा बंकानं माती घेतली आणि त्याच्यावर टाकली. ऐका, रंका वडील आणि बंका आई. आईनं माती घेतली आणि त्याच्यावर टाकली आणि दोघ जण समोर निघाले, पण पाठीमागून वंका निघाली. म्हणजे रंका कुंभाराची आणि बंका कुंभाराची मुलगी. आपले आई आणि बाबा या ठिकाणी का वाकले असतील म्हणून ती पाहू लागली. पण पाहत असताना तिला ते कड दिसलं, पण तिला ते कड दिसलं नाही, ती घाण दिसली, घाण. आणि ती वंका काय म्हणते माहितीये का नाही, बाबानं मातीवर माती का टाकली असेल? म्हणजे सोन्याला काय समजलं? ऐका, वाक्य ध्यानात ठेवा. सोनं हे माती समान समजिलं. वंका म्हणते आईनं आणि बाबानं मातीवर माती का टाकली असेल? बाबाच्या काय गोळ्या संपल्यात का काय? म्हणून त्यानं असं बाजूला सरकून ते उचलून फेकून दिलं बाजूला. एवढा त्याग होता. रंका, बंका आणि वंका हे कुंभार समाजामध्ये जन्मालेले.